नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी तुमका दाखवणार असं आहे की कालच्या पावसामुळे ना, म्हणजे काल दिवसरात्र पाऊस लागलो आणि त्या पावसामुळे पुन्हा एकदा आमचा तळा ना पूर्ण फुल झाला आणि फुल भरला. तर काल मी बघितले तर पाणी काहीच नव्हता आणि तुमका मागच्या व्हिडिओमध्ये पण सुद्धा दाखवले की काल कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की किती पाणी सुकलेला होता, तर काहीच पाणी नव्हतं. तर आज बघू शकता तुम्ही पाणी फुल झाला आणि सगळीकडे पाणीच पाणी झाला. तर तुमका या व्हिडिओमध्ये दाखवणार असेल की पाणी कितक्या भरला आणि खाली व्हायला सुद्धा तुमका दाखवणार असेल किती पूर इलो, तो मी या व्हिडिओमध्ये तुमका दाखवणार असेल. चला तर मग थेट जाऊया आपल्या तळ्याकडे. तर मंडळी आता सकाळचे साडेसहा वाजले होते आणि सकाळच्या वातावरणात मी आता येलोय. तर बघू शकतास पक्षी वगैरे फिरतात आणि डोंगरात बघा अजूनही वाफे येतात आणि पाऊस तर लागता बारीक बारीक. तर कालच्या दिवसरात्र पावसामुळे ना पूर इलो आणि तळा जसा आम्ही नॉर्मली जसं आम्ही फुगवतो, म्हणजे नॉर्मली आम्ही फत्रे बांधून जेव्हा पाणी साठवतो तळ्यात तेवढा पाणी असता, तर आज फत्रे न साठवता सुद्धा तेवढाच पाणी येईल. तुमका मी दाखवते आता. आणि छोटे मोठे <coughs> जे ओढे होते ना वाह्ये ते सुद्धा आता भरायला आले. तर कालचा पाऊस खऱ्या अर्थानं पावसाला सुरुवात झाली असं म्हणा काही हरकत नाही, कारण इथे काहीच पाणी नव्हता. आणि तुम्ही आता बघू शकतास इथे आता भरपूर पाणी येईल. इथे काहीच पाणी नव्हता, एकदम सुक्या होता सगळा. तर आता बघू शकता ह्या बघा कितक्या पाणी येता इला बघा. म्हणजे तुम्ही आता बघू शकतास कितको पाऊस लागलो आहे तो. आणि खूप सुंदर असा ना वरून या डोंगरातून पाणी येता आणि खाली बघा इथे खाली धबधबा खाली, तर तो मी तुमका दाखवतलोच. इथे खाली वॉटरफॉल हा आणि हो तळ्याच्या बाजूकचा हिडन वॉटरफॉल हा, एवढं कोणाक माहित ना. तर आता मी तुमका घेऊन जातोय तळ्याच्या बाजूक. तर आता बघू शकतास तळ्याच्या बाजूक मी इलोय आणि हो सराव बघू शकतास कितको हा तो. आणि तुमका मी पाणी दाखवते आता तळ्याचा केवढा इला बाहेर ता. तर आता पत्रेचं काढलेले होत तरी सुद्धा पाणी फुगला तळ्यात. जसा नॉर्मली असं जेव्हा असता जेव्हा पत्रे लावलेले असतात आणि तेव्हा पाणी येतं. तर आता समोर बघू शकतास <coughs> तळा कितक्या फुल झाला आता. आणि आता माका वाटणार नाही ह्या आता दुपारपर्यंत पाणी कमी होईल जर पाऊस कमी झालो तर. पण तुम्ही आता बघू शकतास ह्या पाणी जेव्हा असता जेव्हा पत्रे आमच्या तळ्याचे ना <coughs> लावलेले असतात एप्रिल मे महिन्याच्या टायमिंगला नोव्हेंबरच्या नंतर. तर आज पत्रे काढलेले होत, पाणी खाली जाता सुद्धा तरी सुद्धा बघू शकतास तुम्ही कितक्या पाणी येईल. म्हणजे आता वरती बघू शकतास केवढं पाऊस लागलो असतो तो. आणि आता मंदिराच्या पायऱ्यांका पाणी लागला तिकडे, तर मी तुमका दाखवतलोय मंदिराकडे एवढा पाणी इला आता. तर हा आता मी इकडे महाराणावर इलोय तळ्याच्या बाजूक आणि तुमका मी इकडचो नजारो दाखवतोय.
तर हो बघू शकतास, हो बघा इकडे सगळा मारा ना, इकडे गुरा वगैरे सरळ बांधतात. आणि हा आता इकडे आज पाणी लागला पूर्ण, तर भयानक पाऊस झालो हा कालचो. तुमका एकदा जवळ नेऊन दाखवते. तो बघू शकतास खतरनाक पाऊस लागलो हा कालचो. तर आता मी एकदम पाण्याच्या जवळ येलोय. तर मंदिराच्या पायऱ्यांका पाणी लागला, तिकडे माका समोर इकडे दिसता की मंदिराच्या पायऱ्यांका पाणी लागला. तुमका मंदिराकडे नेऊन सुद्धा दाखवणार असे मी पाणी केवढा लागला आता. तर भयंकर असो आज पूर इलो हा. तर खाली व्हाळ तर फुटलो असतो आणि व्हाळाच्या बाहेर पाणी असताला. तर आपण जाऊन बघूया आता तिकडे. तर आता पहिले जाऊया आपण समोर इकडे मंदिराकडे. तर मंदिर तुमका दिसता बघा इकडे. तर आता मंदिराकडे नेऊन तुमका दाखवते केवढा पाणी इला आता. तर मंडळी मी आता जाते मंदिराकडे आणि तुमका मंदिराकडे मंदिराकडे नेऊन दाखवतोय की कसं काय पूर इलो आणि पाणी मंदिराच्या पायऱ्यांपर्यंत शंभर टक्के लागला असा. तर मी तुमका आता दाखवते मंदिराकडे नेऊन घेऊ की कितको पाणी इला होता त्यात. तर मंदिराकडनं तुमका <coughs> एकदम क्लिअर दिसतला की पाणी कुठपर्यंत लागला आता. आणि नंतर मी तुमका नेणार असं आहे तळ्याच्या बांधाकडे, जो बांधाकडनं पाणी वाहत जातं खाली. तर आता ही डबा वगैरे बघू शकतास किती भरली बघा. आणि पाणी बघा एकदम निव्वळ दिसता बघा, एकदम क्लिअर. आणि आता तुमका मंदिराजवळ मी नेतोय. तर मंदिराजवळ इलोय मी आता. तर आता इकडनं तुमका एक व्ह्यू दाखवतोय. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलास काहीच पाणी नव्हता आणि आज भरपूर पाणी आहे. तर पूर इलो शंभर टक्के खाली. तर हे बघू शकता, हा बघा ह्या इकडे सर्व सगळीकडे पाणी इला. इकडे या दगडांका या कॉर्नरला लागला पुरा पाणी. तर आता पुढे नेऊन दाखवते. तर मंदिराच्या जवळपास तर मी इलोय. तर या साईडला सुद्धा पाणी, मंदिराच्या मागे सुद्धा पाणी इला. या साईडला या साईडला त्या पाणी आता आता झऱ्यांचा येतं इकडे डोंगरासून. तर आता मंदिराकडे हो बघा पोचलोय. तर मंदिर समोर असा माझ्या. तर मंदिराच्या बॅक साईडला ना पाणी जायचा निव्वळ, त्या सगळ्या झऱ्यांचा इकडचा सुद्धा पाणी पास होता दगडातून. तर ह्या बघा या इकडे तुमका पाणी खजूर दिसत ना, कारण ह्या पाणी झऱ्यांचा वगैरे निव्वळ इकडे. तर तळ्याचा पाणी खजूर येता, कारण त्या वरून सगळ्या गावांचं पाणी घेत येता. आणि वरती पाऊस जास्त लागल्यामुळे आज इकडे तळा पूर्ण फुल पॅक झाला. तर आता मी तुमका दाखवते, हा बघा. तर मंडळी मी आता मंदिराजवळ पोचलोय आणि आता तुमका मी हालत दाखवतोय काय आता याची. हो बघा, या आता मंदिराकडे पोचलोय मी. तर आता तुमका घेऊन जातोय मंदिराच्या समोर. आणि तळा झाला फुल पॅक, ह्या बघू शकतास. तर झाडा वगैरे अर्धी बुडली होत.
तर मंडळी समोर बघा आता फुल पॅक झाला. छोटी मोठी झाडं आहेत ती सुद्धा आता थोड्या वेळाने जर पाऊस लागलो तर नक्कीच बुडतेली. तर बघू शकतास हा बघा मंदिराच्या पायऱ्यांका पाणी लागला. तर इकडे बघू शकतास नजारो. हा बघा मंदिरांच्या पायऱ्यांच्या खालच्या पायऱ्याक पाणी पुरा लागला आणि फुल पॅक झाला तलाव. त्या बघू शकतास हा बघा फुल पॅक. काल इकडे काहीच नव्हता पाणी, एकदम सगळा पुरा त्या बाजूक सगळा सुक्या होता. तर आज पूर्ण सगळा भरलेला. तर आता मी तुमका घेऊन जातोय समोर तिकडे. तर मी तुमका आता घेऊन जाणार असे त्या बाजूक आणि त्या बाजूसून पाणी वाहत जाता खाली व्हाळाक. तर आता मी तिकडची तुमका बाजू मी सगळी पूर्ण दाखवणार असे कसं काय पाणी वरती फोर्सने वाहता आणि व्हाळाक पाणी फुटला तर आता मी तुमका दाखवणार असे. तर आता आपण पुढे जाऊया चलत चलत. तर सकाळीच देवीचं दर्शन घ्यावा. तर सकाळीच मी आता येलोय. तर सुंदर असं वातावरणात मंदिराकडे जाऊन फेरफटको मारूक मस्त मजा येतात बघा. तर आता आपण जाऊया पुढे. पाऊस तर आज वाटतं कमी होऊच्या ह्याच्यात नाही, पाऊस लागता. आता पुन्हा पाऊस जोर करता. तर आता मी छत्री घेऊन पुढे अजून तुमका दाखवणार असं आहे की कसं काय पूर वगैरे इलो तो. तर जाऊया आता पुढे असे चलत चलत. तर ही वाट असा आपली. तर आता मी तुमका बांधावरना दाखवतोय पूर्ण तळ्याचो नजारो. पाऊस तर जोरात चालू झालो पुन्हा. तर ह्या बघू शकतास. तर आता खाली कोणची उतरायची हिंमत होती नाही, कारण पूर्ण पाणी फुटला शंभर टक्के. आणि जा तुमका मी पहिलंच व्हिडिओमध्ये काल दाखवले की महाराणावर किती पा चराव इलो, त्या चरावाकडे पाणी इलं असताला. तर सगळं चराव आता आज बुडलं असतलो पूर्ण, महाराण तर काय दिसत ना. आता ह्यो नजारो बघा तळ्याचो, बघा पूर्ण फुल पॅक झाला तलाव. तर आता ह्या पाणी कमी होऊक भरपूर वेळ जातलो आणि असं जर आज कंटिन्यू जर पाऊस लागत राहिलो तर मुश्किल हा, ती झाडा सुद्धा बुडतील. ह्या बघा. तर आता मी तुमका घेऊन जाते बांधाकडे. पाऊस जोरात चालू आहे मंडळी, बघा डोंगरात पाऊस भरपूर लागता. तर जाऊया आणि बघूया कितक्या पाणी येईल इकडे खाली. तर मंडळी इकडे तर या साईडला पाणी माका दिसता फुटलेला इकडे, पण इकडे पाणी निव्वळ आहे. ह्या नॉर्मल पाणी वरून डोंगरातलं येतात हा. पण जा तळ्याचं पाणी तुम्ही बघू शकता. हा बघा ह्या माझ्या समोर दिसता या तळ्यातलं पाणी हा सगळा.
तर झाडी झुडपा वाढल्यामुळे ना इकडसून तुमका व्ह्यू दाखवत गावणार नाही, पण काजीकडे जाऊन तुमका मी व्ह्यू दाखवते. तर भयंकर मंडळी पूर इलो हा, माका इकडूनच दिसता बघा. आणि तुमका आता मी समोर ना दाखवते इथं उभं राहून की कितको पूर इलो हा तो. <coughs> तो मंडळी ह्यो बघू शकतास पूर इलो, पूर भयंकर पूर. आणि बघू शकता या तलाव सगळा बुडान गेला आणि ह्या सगळा तळ्याचा पाणी इकडे फुटला. हा बघा. तर बेकार रात्रभर पाऊस लागला ना ह्यो आज पूर इलो हा. हा बघा, ह्या तळ्यातच पाणी तुम्ही बघू शकतास केवढा इला आता. तर आता मी तुमका जवळ नेऊन तिकडे दाखवणार असेल बांधावर. तर भयंकर पाणी इला. तर कोणाकोणाच्या गावी असो पूर येता यानं नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ थोडो जरा मोठो झालो पण तुमका ह्या सगळा दाखवचा होता पूर वगैरे गावात कसे येतात ते. तर तुमका मी मगाशी बोललोय की व्हाळ फुटतलो म्हणा आणि व्हाळ फुटान भरपूर पाणी बाहेर इला. तर आता मी काजीकडे इलाय, हे बघू शकतास काज ही बघा. आणि आता तळा बघा पहिला, इकडनं एकदा व्ह्यू दाखवते तळ्याचो. तर फुल पॅक, फुल पॅक म्हणजे सगळ्यात पॅक झाला. जसा आम्ही नॉर्मली बघतो नोव्हेंबर महिन्यात तशी अवस्था त्या तळ्याची झाली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर एवढा तळा आमचा भरलेला असता फुल. आणि तसाच आज आपल्या पुन्हा एका पुरामुळे बघूक गावला. तर ह्या बघा, ह्या आता इकडे पाणी बघा केवढा इला. आता थोडं पाऊस कमी होता तर तुमका जरा दाखवूक जरा बरा पडत. तर आता मी पोचतोय तळ्याच्या बांधाकडे पोचलोय. तर आता तुमका इकडनं दाखवतोय एकदा व्ह्यू. ह्या बघा, ह्या पाणी ना सगळा तर खाली वाहत वायाक जाता. तो बघा. तर आता मी इलय बांधाकडे आणि तुमका इकडसून नजारो दाखवतोय का हालत झाली आहे ती. तर मंडळी पूर इलो मोठो सोपो असो पूर आहे. आता ह्या बघू शकतास पाणी, हा बघा केवढा स्पीडने पाणी हा बघा. म्हणजे ह्या पुरात ना कोण वाहवान जाऊ शकता बघा. ह्या आता पाणी जाता ना ह्या तळ्याच्या गाळ्यातून पाणी जाता आणि ह्या वरून येता इकडनं पाणी. हो बघा. तर मंडळी मोठं असं पूर इलो. आता समोर माझ्या बघू शकतास तिकडे गुरा वगैरे चरवतात ना तो भाग पूर्ण बुडून गेलो हा. हा बघा.
तर एकदा इकडनं एकदा व्ह्यू दाखवतोय तुमका. आता ह्या पाणी बघा इकडे या साईडला फुटला पूर्ण आणि तिकडच्या ब्रिजला पाणी लागलं असतं खालच्या वारात. तर ह्या बघा ह्या इकडे पाणी फुटला सगळा. समोर डोंगराकडे बघू शकतास. तर मंडळी थोडक्यात जास्तीत जास्त मी तुमका दाखवचो प्रयत्न केलोय की कसं काय पूर इलो हा तो. तर खाली उतराची काय आज डेअरिंग नाही हा, कारण भरपूर पाणी हा. आणि तुमका इकडनं तर दाखवतोय हा बघा आता कितक्या पाणी वर लागायचा रावला, हा बघू शकतास. तर मंडळी थोडक्यात तुमका दाखवले आज आमच्या पेंडुर तलावाच्या पुराचा पाणी. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा जास्तीत जास्त. तर जास्तीत जास्त तुमका मी आता कोकणातले असेच व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येणार असेल. तर मंडळी बघा एवढा पाणी इला आणि किती पाऊस लागलो कालच्या दिवसभरात. तर मंडळी आता मी बांधावरनं खाली उतरलो इकडे, हे बघा पाया दिसतं तुमका समोर. तर बांधावरनं आता मी खाली इकडे उतरलोय. तर तुमका आता मी इकडनं नजारा दाखवणार असं आहे. तळ्याचा पाणी फुटला देतो. तर समोर बघू शकतास कितक्या पाणी दिसतं आता. तर इकडनं तर भयानकच वाटतं बघू. तर तुमका आता इकडनं चान्सेस हा थोडंफार दाखवतो, तर मी तुमका दाखवणार असं आहे. तर मगाशी बोललोय की तुमका झराचं पाणी येतं, तर हा बघा इकडून येतं पाणी. तर मंदिराच्या पा पाठीमागचा जो व्ह्यू हा आणि हा बघू शकतास पाणी, निव्वळ पाणी आहे इकडे. तर इकडे ह्या तळ्याचा पाणी मिक्स नाही जाऊ का, तर तिकडच्या साईडला झाला. तर आता बघा ह्या इकडनं तुमका मी घेऊन जातो ह्या तलावाकडनं. आणि समोर बघा पाणी तुमका आताच इकडनं दिसता, तर तिकडनं खतरनाक नजारा दिसतो. जा पाणी फुटला तर ह्या सगळा निव्वळ पाणी इकडचा झऱ्यांचा असा, ह्या बघा ह्या तलावात असा आता. तर आता तुमका माड्याच्या माडांच्या बागेसून घेऊन जातोय आणि नजारा दाखवतोय केवढा पाणी इला आता. तर भयानक पाणी इकडनं दिसता. तर जाऊया आपण पुढे पुढे असे चलत चलत. तर सकाळच्या आता वाजत इले असतेले पावणे सात तरी झाले असतेले. तर ह्यो बघा नजारो. आता ह्या इकडे तुमका मिक्स दिसता खजू पाणी, त्या सगळा तळ्याचं पाणी इकडे फिरान इकडे येता या साईडला. तर आता तुमका दाखवतोय इकडनं नजारो कसो हा तो. तर तळ्याचं पाणी इकडे फुटला.
तर ह्या बघा, ह्या आता माडांच्या बागेत तुम्ही आता इकडे तुमका घेऊन जातोय आणि दाखवतोय. तर ही बघा, ही आता काज आम्ही इकडे खेळतो तिथपर्यंत पाणी येईल. तर ह्या बघा, ह्या पाणी इकडे नाव होता काय, तर इकडे काल सगळं चराव होतो, तर इथपर्यंत पाणी लागला. आणि समोर बघू शकतास तलाव, आणि ह्या जेवढा खजूर पाणी दिसता ह्या सगळा तलावातला इलेला आहे वरून, ह्या बघू शकतास. तर आता हे बघा, हे माडांच्या बागे आहेत, तिकडनं मी जातोय. तर थोडंफार चान्स हा आपला उभ्या राहू, जास्त पुढे जाऊ शकत नाही कारण पाणी फोर्स नाही हा. तर तुमका माडांच्या बागेसून तिकडनं दाखवतोय मी. ही बघा चुडता वगैरे पडली होत. तर मंडळी आता आम्ही खेळतो त्या जागेवर इलो, इथे आम्ही क्रिकेट खेळतो. तर आता पावसाळा चालू आहे त्याच्यामुळे आता क्रिकेट बंद आहे. तर आता इकडनं बघा काय नजारा. तर मी आता एकदम जवळ इलोय जिथे पुराचा पाणी इला, <coughs> जास्त पुढे जायचं ना, पण आता इकडनं तुमका नजारा दाखवासाठी जवळपास इलोय या माडांच्या. तर मंडळी आता बघू शकतास पुराचो थरार एकदम भयानक हा. हा बघा, या केवढा पाणी इला आता बघा. तर जास्तीत जास्त तुमका मी क्लिअर दाखवण्याचा एक प्रयत्न करतोय. तर ज्या महाराणावर आता मी चलते तेवढी माका वाट हा चला. हा बघा, ह्या सगळा पुराचा पाणी हा, जा तुमका खदीव दिसता पाणी जा. ह्या बघा, तर काल मी इथूनच शूटिंगला सुरुवात केली आणि काल तुम्ही बघितलं असाल की इकडे काहीच पाणी नाही होता. ह्या सगळा इकडे चराव आपल्या दिसत होता इकडे या साईडला. तर आज बघू शकता थरार बघा, आज आता डोंगरात जरा पाऊस जरा कमी झालो हा. तर कितक्या पाणी फुटलं बघा इकडे या साईडला. आणि तुमका मंडळी पाण्याचा आवाज तर येत असतो जोरात. तर इकडनं आता दाखवतोय, तिकडनं आपल्याला आता जाऊ घराक जाऊ वाट तर भेटायचीच नाही, एकदम फुल पॅक झाला तिकडे. आणि हे इकडे व्हाळ ना फुटलो, इकडे व्हाळाक पाणी येईल सगळं, या बघू शकतास. या बघा, तर समोर असा आमचा तलाव आणि तलावाचे गाले असत तिकडे. तर तिकडनं मी तुमका काल व्ह्यू दाखवत होते जवळ जाऊन, तर आज जवळ जाऊची पण कोणची हिंमत होती नाही तिकडे, एवढा पाणी हा. या बघू शकतास. तर एकदा तुमका पुढे जाऊन दाखवते. आता बाटले बिटले सगळे वरून हवत इले होते बघा, तर कॉर्नरला सगळे साचले होते तिकडे, ते पिशवे बिशवे वरून सगळे वाहत इले होते.
तिकडनं आपल्या घरात जाऊ अजिबात चान्स नाही, कारण तिकडे पण मध्ये पाणी असा. तर आता माडांच्या बागेकडे येईल मी. तर पहिलोच पूर इलो आज आमच्याकडे. तर पेंडूरच्या तलावात आज पहिलोच पूर आणि पहिलोच पाऊस म्हणा हरकत नाही, एकदम दणदणीत पाऊस लागलो. हो बघा बघा पुढे बघा, समोर बघा किती एकदम भयानक तरारा. जसे समुद्राच्या लाटा येतात तसा पाणी वरती आपल्याला दिसतं आणि वरच्या गाल्यासून पाणी बघा, ह्या बघा केवढा पाणी फोर्स नाही आता बघा इकडे वरून. तर मंडळी व्हिडिओ कसं वाटलो ना तर तुमका नक्कीच माका सांगा. तर कसं वातावरण वाटतं पुराचा वातावरण या माका नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तर इतरांका सुद्धा दाखवा पुराचा वातावरण सध्या कोकणात आपल्या कसा काय चालू झाला. तर भयानक असा तुमका पूर असं दाखवायचा एक प्रयत्न केलोय मी. तर इकडनं मी जाऊचंय नाही कारण तिकडे पाणी लागला, कॉर्नरला फुल झाला तिकडे. तर या साईडला आता बघा वरती इकडे डोंगर हा. तर थोडक्यात आज तुमका मी दाखवलंय सगळं काय, जास्तीत जास्त दाखवण्याचा एक प्रयत्न केलोय आपलो कोकणातलो पूर कसो येता तो. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच मग कॉमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ सपोर्ट करा, जर सपोर्ट केलास तर अजून माका मोटिवेट भेटत, म्हणजे एक प्रोत्साहन भेटत अजून व्हिडिओ बनव. तर नक्कीच सपोर्ट करा व्हिडिओ. तर भेटूया असेच अजून पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळासोबत व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर तुमका मी असेच व्हिडिओ कोकणातले आता दाखवणार असेल. तर पाऊस तर कालपासून जोरात चालू झालो आहे. तर व्हिडिओमध्ये तुमका आता ह्यो पुराचा वातावरण मी तुमका आता दाखवलंय, जास्तीत जास्त दाखवलंय. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगाच आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि चॅनल कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपण बटन दाबून टाका. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.